असं असं टाकायचं ऑप्टिकल फायबर एमएसीएल पण त्यांची डिस्ट्रीब्युशन लाईन टाकायचे गॅस पाईप नाही येईल आपली वॉटर सप्लायची पाईप नाही येईल कुठे कुठे स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज पण येईल कुठे कुठे सिवरेज पण ही सगळी प्लॅनिंग ऑनलाईन गुगल मॅप वर जिओ टॅगेशन सह केलेली आहे तर मग आता हा रस्ता करायचा आहे मग ह्याच्या आधी हे लोकांनी हे काम मध्ये केले पाहिजे अशी प्रकारचं नियोजन आहे भरपूर आमची मिटिंग झाली तसाच प्रकारचा मी पुढे जातो आणि प्राधिकरणाला तो साधी करणार काय मिळाले आहे ना ह्याच आधी खोदकाम करून सगळे काम एका वेळेस केले पाहिजे नंतर त्याच्यावर फायनल टॉप रस्ता येईल परत परत रस्ते नाही मुद्दा ते तर आता काय झालं होतं आधी आपण म्हणजे त्या वृक्षाबाबत ऍक्च्युली आतापर्यंत आपलं काही हे झालं नाही माझ्याकडनं तर तो विषय असा आहे की आपला जो नेहमीची जागा आहे साधारणची चौपन्न एकर आपण एरिया पकडला लावतो तिथे आम्ही एक सर्वे केली त्या सर्वे झाड आहे जुने नवीन सगळे प्रकारचे झाड आहे तो फक्त सर्वे होता त्यानंतर बांधकाम डिपार्टमेंटनी ते मागच्या जसं लेआउट होत नाही असतं तोच आता आपण करतो सेम म्हणजे कारण की तेच अखाड्यांना जे कायमस्वरूपी आहे तिथे मोठे आपले तीन आखाडे आहे बाकीचे चार चतुर चा, तिथे जागा आहे अशा प्रकारचे आपण ते मागच्या संसात अलॉटमेंट केला होता त्यांचं लेआउटिंग केलं ले होतं तोच प्लॅन त्याचा काही बदल होऊ शकत नाही तर त्याच प्लॅनप्रमाणे बांधकाम डिपार्टमेंटनी काही एक अर्ज दिला की हे जे सर्वे झाड आहे याच्यापैकी एवढे झाड कापण्यात आले त्यांनी जवळपास पंधराशे झाडांच्या असा दिलेला आहे हां आता मग त्यांचा जे अर्ज आला अठराशेच्या चा साडे अठराशेच्या सर्वे, सर्वे पंधराशेची त्यांनी अर्ज केला कापण्याचा त्याच्यावर मग सुनावणी घेतली म्हणजे हा ट्री अथॉरिटी पूर्ण मध्ये कटिंग ऍक्ट मध्ये दिलेला आहे प्रोसेस मग त्याच्यावर आता काल सुनावणी झाली डीओ जे आहे ते आपले ट्री ऑफिसर आहे मग ते प्राधिकृत आहे हे सुनावणी घेण्यासाठी त्यांनी ते घेतली आहे बरोबर तर ती आता जी सुनावणी झाली त्याच्या जवळपास पाचशे एक लोकांनी आक्षेप नोंदवला होता मेल किंवा फिजिकल कॉपीने ते आम्ही सगळा एक केला आता त्याच्या एक एकच्या ॲनालिसिस आणि हे सगळं चालू आहे तर हा प्रोसेस झाल्यानंतर फेडिंग झाल्यानंतर अजून आमचा काही फायनल डिसिजन त्याच्यावर नाही झाला आणि तो फायनल डिसिजन घेण्यासाठी ते वृक्ष प्राधिकरणाची मिटिंग लावला मग ते आता आम्ही मिटिंग घेऊन मग ते पुढे आपण म्हणजे ते डिसाईड करू आता आणि ते डिसिजन घेताना आपल्याला ते जे समजा पर्यावरणप्रेमी आहे त्यांची पण बाजू आपण एकूण त्यांच्या जेवढं समाधान होऊ शकतो तेवढं समाधान ऑब्विसली म्हणजे आपण करणारच त्याबाबत आप आप तर काही दुमत नाही जास्तीत जास्त आपण म्हणजे जे आहे झाड ते वाचवणार आणि जे खूपच आता काय होईल अजून एक प्रोसेस आम्हाला करावा लागेल जसं लेआउटिंग करणार आहे तिथे लेआउट डिमार्केशन ग्राउंडवर करतो त्याचा अजून क्लिअर होऊन जाईल लागणार म्हणजे त्यानंतरच तसं डिसिजन होऊ शकते ना की कोणतं झाड कुठे येतोय जर रोड साईडला असेल तर आम्हाला काही हे नाही काढायचं मग आम्ही ते वाचून घेणार जर समजा मेन फ्रंटला असेल ते पण काही एवढा विषय नाही ते पण वाचून घेणार असं जेवढे वाचवता येईल तेवढे आम्ही डिमार्केशन नंतर पण म्हणजे तो शेवटी तो डिसिजन तसा होईल